नमस्कार मित्रांनो, N J Computers Latest update या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज तारीख आहे सव्वीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंतचे जेवढे फॉर्म महाराष्ट्र पोलीसमध्ये आलेले आहेत, कोणत्या डिपार्टमेंटला किती फॉर्म आलेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. कोणत्या जिल्ह्यात किती आलेले आहेत फॉर्म बघूया आपण. पहिला जिल्हा आहे police constable C P Mumbai. म्हणजे सी पी मुंबई म्हटल्यानंतरनं बृहमुंबई जी आहे ती सी पी मुंबई. तिथं मुलांचे फॉर्म आलेले आहेत टोटल शहाऐंशी हजार नऊशे एकोणपन्नास. मित्रांनो, लक्षात राहू द्या, शहाऐंशी हजार नऊशे एकोणपन्नास तिथं फॉर्म आलेले आहेत. हे फॉर्म लाईव्ह अपडेटमधले आहेत. टायमिंग तुम्ही इथं बघू शकता, बारा वाजून तेरा मिनटं, सव्वीस मार्च दोन हजार चोवीसची डेट आहे, इथे तुम्हाला दिसत असेल. तर फॉर्म आलेले आहेत मुंबईला सी पीला शहाऐंशी हजार नऊशे एकोणपन्नास. नेक्स्ट, परत मुंबई कारागृहामध्ये फॉर्म आलेले आहेत तीस हजार नऊशे. मुंबई कारागृहामध्ये फॉर्म आलेले आहेत तीस हजार नऊशे. ही अपडेट आहे सव्वीस मार्च दोन हजार चोवीसची. जर मित्रांनो तुम्ही अजूनही फॉर्म भरले नसतील तरी काळजीपूर्वक बघा कुठं किती फॉर्म आलेले आहेत आणि तुम्ही योग्य तो जिल्हा निवडा आणि आमच्याशी संपर्क साधूनसुद्धा तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरून घेऊ शकता आमच्याकडून. जर तुमच्या तिथं ऑनलाईन सेंटर कुठे अवेलेबल नसेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरून देऊ. नेक्स्ट, पुढं आहे police constable C P. Form आहेत ते इथं दिसतंय तुम्हाला, फॉर्म आहेत ते एकवीस हजार दोनशे सत्तर. आता सर म्हणसाल मगाशी तुम्ही सांगितलं शहाऐंशी हजार आले आहेत, आता सांगता एकवीस हजार दोनशे सत्तर, तर एकवीस हजार दोनशे सत्तर हे मुलींचे फॉर्म आहेत, लक्षात राहू द्या. सी पी मुंबई मुलींचे फॉर्म आहेत ते एकवीस हजार दोनशे सत्तर हे मुलींचे फॉर्म आहेत. Next, C P Thane city, Mumbai Thane सिटीला police कॉन्स्टेबलचे form आलेले आहेत पाच हजार एकशे एकाहत्तर फॉर्म हे आलेले आहेत. इथं टायमिंगसुद्धा तुम्हाला दिलेलं आहे, कधीची पी डी एफ आहे ही. पाच हजार एकशे एकाहत्तर फॉर्म ठाणे सिटीला आलेले आहेत. नेक्स्ट, ही आहे पुणे सिटी ड्रायव्हरची जागा आहे. जवळजवळ सहा हजार चारशे बावन्न एवढे टोकन आतापर्यंत ठाणे सिटीसाठी सॉरी पुणे सिटीसाठी ड्रायव्हरचे टोकन आलेले आहेत सहा हजार चारशे बावन्न. नेक्स्ट, Police constable S R P F group क्रमांक सोळा कोल्हापूरचा आहे. जवळजवळ तीन हजार सहाशे पन्नास एवढे टोकन हे कोल्हापूरसाठी आलेले आहेत सव्वीस तारखेचे. Next S R P F group क्रमांक सात दौंड, दौंडला फॉर्म आलेले आहेत तीन हजार नऊशे बारा एवढे फॉर्म आलेले आहेत. तीन हजार नऊशे बारा दौंडमध्ये फॉर्म आलेले आहेत. नेक्स्ट आणि S R P F group क्रमांक एक पुणे, जिथं पुण्यामध्ये दोन ग्रुप आहेत एस आर पी एफचे, तर Pune S R P F group क्रमांक एकमध्ये आलेले आहेत ते सात हजार चारशे बारा एवढे फॉर्म आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या जिल्ह्याची माहिती पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कळवा. लाईक करा, कमेंट करा आणि अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. Thank you.